एका वेळी एक राजकुमार बुद्धांच्या जवळ आला आणि म्हणाला, बुद्ध, मला तुमच्याशी एक प्रश्न विचारायचा आहे. बुद्ध राजकुमाराला विचारतात, विचार अर्जुन, तुझा प्रश्न काय आहे? त्या राजकुमाराचे नाव अर्जुन होते. अर्जुन बुद्धांना विचारतो, बुद्ध, माझ्या मनात एक मोठी समस्या आहे. मला खूप लवकर राग येतो आणि जेव्हा मी रागावतो तेव्हा मी दुसऱ्यांना अपशब्द बोलतो. मला जाणून घ्यायचं तुम्ही कधी कोणाला अपशब्द बोलले आहेत का? अर्जुनला माहिती होतं की बुद्ध जेव्हा सिद्धार्थ होते तेव्हा त्यांनी एकदा देवदत्तला नरकगामी म्हटलं होतं. अर्जुनला याचा बुद्धांना प्रश्न विचारून उलगडा करायचा होता. अर्जुन प्रश्न विचारून मनात विचार करत होता की जर बुद्धांनी हो उत्तर दिलं तर मी त्यांना विचारणार की तुम्ही तर इतरांना उपदेश देता की कुणालाही वाईट बोलू नये, पण तुम्ही स्वतः वाईट शब्द वापरले आहे. आणि जर बुद्धांनी नाही उत्तर दिलं तर मी विचारणार की मग देवदत्तला नरकगामी कोणी म्हटलं होतं? प्रश्न विचारल्यानंतर अर्जुन मनातल्या मनात हसतो आणि ठरवतो की त्याने बुद्धांना कोंडीत पकडलं आहे. बुद्ध शांतपणे हसून विचारतात, अर्जुन, हा मुलगा तुझाच आहे का? अर्जुनच्या सोबत त्याचा मुलगाही होता. अर्जुन म्हणतो, हो बुद्ध, हा माझाच मुलगा आहे. बुद्ध म्हणतात, तुला त्याचं लक्ष ठेवावं लागतं ना? तो जमिनीवरून काहीही उचलून खातो का? अर्जुन म्हणतो, हो बुद्ध, तो काहीही उचलून खातो. बुद्ध हसून विचारतात, तूही लहानपणी असंच करत होतास का? अर्जुन उत्तर देतो, हो बुद्ध, माझी आई सांगते की मीही असंच करायचो. बुद्ध विचारतात, आणि आता तू असं करतोस का? अर्जुन हसून म्हणतो, नाही बुद्ध, आता मी मोठा झालो आहे. अर्जुन पुढे विचारतो, पण बुद्ध, तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. बुद्ध शांत हसले आणि म्हणाले, काही उत्तर समजावून घ्यावी लागतात अर्जुन. मी तुला समजावत आहे, फक्त तुला धैर्य ठेवायला हवं. बुद्धांच्या आजूबाजूला त्यांचे काही शिष्यही बसले होते. अर्जुनला वाटत होतं की सगळ्यांच्या समोर बुद्धांची सत्यता उघड होईल. बुद्ध म्हणाले, तर आता तू मोठा झाला आहेस, म्हणूनच तू जमिनीवरून काहीही उचलून खात नाहीस. याचा अर्थ असा आहे की जसं आपण मोठे होतो तसं चुका करणं थांबवतो. माझ्या आत चुका होत्या म्हणून मी सत्याच्या शोधात निघालो होतो. आणि जर मी आजही देवदत्तला वाईट शब्द वापरले तर याचा अर्थ असा नाही की मी त्याचा शत्रू आहे.
वाईट शब्दांच्या मागे करुणाही असू शकते. अर्जुन विचारतो, वाईट शब्दांच्या मागे करुणा हे कसं शक्य आहे? बुद्ध उत्तर देतात, जर तुझ्या मुलाच्या गळ्यात काही अडलं तर तू काय करशील? अर्जुन म्हणतो, मी ते काढण्याचा प्रयत्न करेन. बुद्ध विचारतात, जर ते बाहेर आलं नाही तर तू काय करशील? अर्जुन म्हणतो, मी माझ्या बोटांनी काढण्याचा प्रयत्न करेन. बुद्ध विचारतात, जर तुझ्या बोटांमुळे त्याच्या तोंडात जखम झाली आणि रक्त आलं तरीही ते बाहेर आलं नाही तर काय करशील? अर्जुन म्हणतो, मी पुन्हा प्रयत्न करत राहीन जोपर्यंत ते बाहेर येत नाही. बुद्ध उत्तर देतात, म्हणूनच काही कृत्यम दिसायला हिंसक वाटू शकतात, पण त्यांच्या मागे करुणा असते. जेव्हा गौतम बुद्धांनी देवदत्तला नरकगामी म्हटलं होतं, ते त्याला दुखवण्यासाठी नव्हतं, तर त्यांनी ते त्या प्राण्यांसाठी म्हटलं होतं ज्यांच्यावर सिद्धार्थाने प्रेम केलं होतं. देवदत्त त्यांना त्रास देत होता, म्हणून त्याला मार्गावर आणण्यासाठी बुद्धांनी हे शब्द वापरले. बुद्ध म्हणतात, शब्दांच्या मागचं खरं भाव समजून घे. जेव्हा गुरु आपल्या शिष्याला रागावतो तेव्हा याचा अर्थ असा नाही की गुरु शिष्याचा शत्रू आहे. याचा अर्थ एवढाच आहे की गुरु शिष्याला चुकीच्या मार्गावर जाऊ देत नाही. अर्जुन, तुला तुझं उत्तर मिळालं का? कधी कधी हो किंवा नाही हे उत्तर पुरेसं नसतं, काही गोष्टी समजावण्यासाठी असतात. अर्जुन उत्तर देतो, हो बुद्ध, मी समजलो. कृपया मला माफ करा. शब्दांमागील अर्थ समजणारी व्यक्ती आपले शत्रू आणि मित्र सहज ओळखू शकते. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर तुमचा अभिप्राय जरूर कळवा. धन्यवाद. नमो बुद्धाय.